छत्रपती शिवाजी इंग्लिश मेडियम स्कूल इथं विधी साक्षरता शिबिर संपन्न. तालुका विधी समिती व चाळीसगाव वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थाचं सेवन आणि तस्करी विरोधी दिन या अनुषंगानं विधी साक्षरता शिबिर घेण्यात आले होते. सदर शिबिराचे अध्यक्ष न्यायाधीश डी एस जाधव, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर चाळीसगाव हे होते, तर न्यायाधीश एम एम धनराज, न्यायाधीश एस बी घुटे यांनी बाल लैंगिक अत्याचार कायदा तसेच बाल न्याय कायदा, ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट यावर मार्गदर्शन केले. तसेच गुड टच, बॅड टच किंवा समाजातील विकृत मानसिक आजाराच्या लोकांकडून आपला स्वतःचा बचाव कसा करायचा याबद्दल देखील मोलाचं मार्गदर्शन केले. यावेळी चाळीसगाव वकील संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल दराडे, सचिव ॲडव्होकेट वैभव सूर्यवंशी, सदस्य ॲडव्होकेट ज्ञानेश्वर बोराडे व शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन शैलेंद्र पाटील तसेच संचालिका विद्या शैलेंद्र पाटील आणि शाळेतील सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष न्यायाधीश डी एस जाधव साहेब यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांशी व शिक्षकांशी मनमोकळेपणानं संवाद साधून त्यांच्यावर होणाऱ्या अनैसर्गिक कृत्यांबाबत माहिती द्यावी, त्यामुळे अशा बेकायदेशीर गोष्टींवर आळा घालणं सोपं जाईल असं आवाहन केलंय. कार्यक्रमाचे आभार शाळेच्या संचालिका विद्या पाटील यांनी मानले, तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट रणजित पाटील यांनी केले.